झालं आपलं कुरकुरीत शेव रेडी. हे बघा, झालं आपलं शेव रेडी झालं. किती मस्त कुरकुरीत झालं बघा तुम्ही. ह्याचा आवाज किती मस्त आला. चला आपण आज खुसखुशीत मस्त कुरकुरीत शेव बनवून घेऊ. त्यासाठी आपण आता ह्याला अर्धा किलो बेसन घेतले. आता हे आता चाळून घेऊ, क्योंकि तसं जर तुम्हाला केलं तर ते घोटाळा येते. त्यासाठी आपण ह्याला चाळून घेऊ. मी विकत घेतलेले पीठ आहे. तुम्हाला तर पाहिजे तर तुम्ही घरात बारीक दळून आणा, दळून आणून वापरू शकता. हे बघा, हे असं त्याला चाळून घेतलं ना, हे सगळं त्याच्यातलं घोटाळा फुटते. हे आपण आता अर्धा किलोचं बेसनचं शेव बनवायचं आपल्याला. हे बघा, हे असा घोटाळा असते, त्याला त्याला पूर्ण करून घ्यायचं, नाहीतर ते शेव पडत नाही नीट, सगळं ते याच्यामध्ये सगळं गुंतून बसते. आपण अर्धा किलो बेसनला 1 वाटीभर तेल टाकायचे त्यात आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी मिक्स करायचे त्यात. 1 चमचा एवढा ओवा टाकायचा त्यात, कारण की ते आपण मिक्सर मधून काढून घ्यायचं आपल्याला, त्यामध्ये गुंतत नाही ते. आणि आपल्याला 2 चमचे तिखट घ्यायचे, 2 चमचे मीठ टाकायचे, कारण की अर्धा किलो बेसनला 2 चमचे मीठ टाकायचे. हे सगळं मिश्रण आपण आता मिक्सर मधून काढून घेऊ. चला, ते मिक्सर मधून काढून घेतलेले सगळं ते तेल मीठ सगळं आपण तिखट घेतलेले त्याला चाळून घेऊ. ओवा त्यामध्ये सगळं मिक्स होते, काय पण त्याच्यामध्ये मशीनमध्ये गुंतत नाही, त्यासाठी सगळं मिक्सर मधून काढून घेतलेले मी. ते चांगलं स्वाद येते मिक्सर मधून काढून घेतल्यावर. त्यामध्ये हिंग टाका, जरूर टाका, कारण की स्वादला लय मस्त टेस्ट येते आणि पचन पण होते पोटात लगेच. आणि ह्याला आपण काढून घेऊ. चला, थोडं थोडं पाणी ठेवून, थोडं जास्त सर करू नका. हे बघा, हे असं थोडं थोडं पाणी टाकून हे असं थोडं जास्त घट्ट पण करायचं नाही, उगाच टाकायला लई त्रास होते आपल्याला, थोडं सैलसर करायचं आपल्याला.
झालं आपलं कुरकुरीत शेव रेडी. हे बघा, झालं आपलं शेव रेडी झालं. किती मस्त कुरकुरीत झालं बघा तुम्ही. ह्याचा आवाज किती मस्त आला.